lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की पार्थ हा नाश्ता करत असतो तेव्हा काव्या तिथे येते आणि पार्थला म्हणते, तुमच्या आवडीची सिनेमन कॉफी मी आणली आहे, सिनेमन कॉफी मी ऑर्डर केली आहे. तेव्हा नाही का तुम्ही मला सांगितलं होतं तुम्हाला सिनेमन कॉफी खूप आवडते, त्यामुळे मी आज ऑर्डर केली आहे. तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशीसुद्धा दिवसभर मला सांगत होतात कथा आणि रात्र माझ्यासाठी तुम्ही फ्रूट सॅलड बनवलं होतं. म्हटलं मीही आज तुमच्यासाठी काहीतरी करावं म्हणून मी सिनेमन कॉफी तुम्हाला आवडणारी बाहेरून ऑर्डर केली आहे, प्लीज घ्या ना पार्थ. पार्थ मात्र तिला काही बोलत नसतो, तो अगदी शांत असतो. काव्या म्हणते, काय झालं पार्थ? इतक्यात रम्या तिकडून आलेली असते आणि रम्या पार्थला म्हणते, पार्थ हे घे तुझ्या आवडीची सिनेमन कॉफी. आता काव्यानेही कॉफी आणलेली असते आणि रम्यानेही. रम्या म्हणते, अगं काव्या तुला माहीत नाही का पार्थ फक्त घरी बनवलेलीच कॉफी पितो. काव्या म्हणते, अगं त्यात काय एवढं, घरची आणि बाहेरची एकच तर आहे ना.